नमस्कार, स्वागत आहे तुमचे Smart Classes By Krushna Sir या युट्यूब चॅनलवर. आपण टक्केवारीचे काही प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, 50चे 50% किती असा प्रश्न विचारू शकतात. म्हणून काय करायचं, 50 गुणिला 50 भागीला 100 बरोबर 0 0 कटला, 0 0 कटला, पाचा पाचा 25, म्हणजेच 50चे 50% किती येईल, तर या ठिकाणी उत्तर येईल 25. आता बघा, 400चे 70% किती येईल, मग काय करायचं, 400 गुणिला 70 भागीला 100, 0 कटला, 0 कटला, 0 कटला, 0 कटला, 7 चौक 28 आणि या ठिकाणी 0 जशाला तसा, म्हणजे 400चे 70% किती येईल, तर ते येईल 280. या ठिकाणी बघा, हे दोन क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. या दोन क्वेश्चनचे आन्सर तुम्ही सोडवायचे, दोन क्वेश्चन आणि याचे आन्सर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.